रासपचे Mahadev Jankar यांनी आता स्वबळावर विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. Mahadev Jankar यांनी स्वबळावर विधानसभा निवडणूक लढणार असा नारा दिलाय. विधानसभा निवडणूक स्वबळ स्वबळावर लढणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान लोकसभेसाठी त्यांना तिकीट देण्यात आलं होतं. राष्ट्रवादीच्या कोट्यातून तिकीट त्यांना देण्यात आलं होतं, मात्र त्यांचा पराभव झाला आणि आता विधानसभेसाठी त्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. जानकरांकडून एकशे चाळीस जागा लढवण्याचा अंदाज. Mahadev Jankar यांचा स्वबळा यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी त्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. दरम्यान लोकसभेसाठी त्यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून तिकीट देण्यात आलं होतं, तिथे त्यांचा पराभव झाला. या पराभवानंतर आता जानकरांनी स्वबळावर विधानसभा लढण्याचा इशारा निर्णय घेतलेला आहे. विधानसभा निवडणूक स्वबळावर लढणार Mahadev Jankar यांचा इशारा. जानकरांकडून एकशे चाळीस जागांसाठी आता तयारी सुरू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. विधानसभेच्या एकशे चाळीस जागा लढणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. रासपचे Mahadev Jankar यांनी विधानसभा स्वबळावर लढणार असल्याची माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती?
तेजल, खरं तर Mahadev Jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाने जे ते पिंपरी चिंचवडला एक अधिवेशन घेतलं आणि या अधिवेशनामध्ये एकशे चार जागांची लढवण्याची तयारी जी आहे ती करण्याची सूचना महादेव जानकरांनी दिलेली पाहायला मिळते. खरं तर महायुतीतून खासदारकी लोकसभेची निवडणूक महादेव जानकरांनी परभणीतून लढवली होती. तिथे पराभव झाल्यानंतर महायुतीसोबत जायचं नसल्याचा कदाचित निर्धार जो आहे तो सध्या Mahadev Jankar यांनी केलेला पाहायला मिळतोय.
जी
त्यामुळे एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसू शकतात आणि महादेव जानकरांचे उमेदवार जे आहेत ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी समोर जे आहे ते आव्हान देऊ शकतात अशी शक्यता जी आहे ती या निमित्ताने सध्या उपस्थित झालेली पाहायला मिळते.
जी जी यामुळे अडचण नक्की कुणाची होऊ शकते, मविआ की महायुती?
निश्चितचपणाने धनगर समाज हा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये सध्या भाजपच्या बरोबर सगळ्या आंदोलनाच्या भूमिकेतून वेळोवेळी जे आहे ते पाहायला मिळालं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाच्या नेत्यांना भाजपमध्ये महायुतीमध्ये जे आहे ते वळवण्यामध्ये मोठं यश जे आहे ते फडणवीसांना आलेलं होतं.
जी
आणि जर आता धनगर आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो तापलेला असताना जर का जानकर जे आहेत ते नेमके महायुतीपासून लांब गेले तर निश्चितचपणाने हा फटका जो आहे तो दोन्ही बाजूला बसणार आहे.
जी
परंतु सगळ्यात जास्त फटका जो आहे तो महायुतीला सध्या तरी बसू शकतो. परंतु एकंदर निवडणूक सुरू झाली, सगळी प्रक्रिया सुरू झाल्यानंतरच याबाबतची अधिकता स्पष्टता जी आहे ती येईल.
जी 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 जी
परंतु महायुतीला सध्या जानकरांच्या भूमिकेमुळे फटका बसण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत.
जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.